खोटी बनावट महानगरपालिकेची रिसिप्ट दिली, ही रिसिप्ट आहे ती.
मानवता नगर गिट्टी खदान.
मानवता नगर गिट्टी खदान,
धरमपेठ.
धरमपेठ झोन. तर अशा रीतीनं
22,000 रुपए लिए गए. संबंधित अधिकारियों ने दलाल रखे हैं मैडम.
काय त्या दलालाचं नाव?
राहुल शिरसाट.
राहुल शिरसाट नावाच्या दलालाने याच्याकडनं 22,000 रुपये घेतले आणि ही बोगस रसीद बनवून दिली. तर मला वाटतं की अशा पद्धतीने गरीब लोकांना, हा एक आमच्याकडे आला, असे अनेक लोक असतील की अशा रसिदा बनवून घेतल्या असतील. तर मला वाटतं की प्रशासकाच्या कार्यकाळात अशा गरीब लोकांची लूट होत असेल तर मग लोकांनी कोणाकडे जावं? आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या प्रशासकाचं महानगरपालिकेच्या प्रशासनावर नियंत्रण नाही. लोकांच्या खिशातले पैसे लुटण्याचे कामं जर असे होत असेल तर नागरिकांनी काय करावं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. सरकारने याकडे लक्ष द्यावं. इथे राज्याचे पालकमंत्री आहेत, आमच्या शहराचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सरकारमधला प्रशासक आहे. तर मला वाटते त्यांनी या प्रशासकाला याचा जाब विचारावा म्हणूनच ही पत्रकार परिषद आम्ही इथे आयोजित केली आहे. आणि दुसरं